अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री Swami Samarth. सगळ्यांचं आपल्या Swami seva Smita यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू. स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि मी आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 7 सप्टेंबर 2024 वार आहे शनिवार. त्या दिवशी आहे श्री गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी म्हणजे त्या दिवशी आपल्या गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. गणपती बाप्पाची आपल्याला प्राणप्रतिष्ठा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे आणि त्याचबरोबर गौरी आवाहन पूजन विसर्जन करण्याचा शुभ मुहूर्त कोणता असणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर सगळ्यांनी माझा व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आता सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पाच्या आगमनाची तयारी सुरू असणारच आहे. आपण सर्वजण मोठ्या थाटामाटात गणपती बाप्पाचं स्वागत करत असतो, कारण आपल्या सर्वांचे लाडके बाप्पा म्हणजेच गणपती बाप्पा हे आदिदेव आहेत. त्यांच्या आशीर्वादाशिवाय कोणतेही कार्य व्यवस्थित पार पडत नाही, कारण ते विघ्नहर्ता आहेत, बुद्धीचे देवता आहेत, आपले विघ्न दूर करत असतात आपले गणपती बाप्पा. म्हणून कुठलेही कार्य करायचे असेल, छोटे असो किंवा मोठे असो, सगळ्यात आधी आपण गणपती बाप्पाचं स्मरण करत असतो. त्यामुळेच कुठलेही कार्य निर्विघ्नपणे पार पडत असतात आपले. तर गणपती बाप्पा हे सुखकर्ता आणि दुःखकर्ता आहे, म्हणजेच सुख प्रदान करणारे आणि दुःख हरण करणारे आहेत. म्हणून आपण त्यांना सुखकर्ता आणि दुःखहर्ता म्हणत असतो. तर यावर्षी म्हणजेच 2024ला गणपती बाप्पा 7 सप्टेंबरला बसणार आहे. काही ठिकाणी गणपती बाप्पा हे अगदी 1.5 दिवसांचे बसवले जातात आणि काही ठिकाणी 5 दिवसाचे बसवले जातात. तर असं काही ठिकाणी 10 दिवसांचे बसवले जातात गणपती बाप्पा. तर आता आपण गणपती बाप्पाच्या प्राणप्रतिष्ठा करण्याचा शुभ मुहूर्त कोणता आहे जाणून घेऊया. तर 7 सप्टेंबरला सकाळी 11 वाजून 3 मिनिटांपर्यंत पासून ते दुपारी 1 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे शुभ मुहूर्त. तर तुम्ही या मुहूर्तामध्ये गणपती बाप्पाची प्राणप्रतिष्ठा करू शकता आणि या वेळेमध्ये केली तर अतिशय उत्तम असणारच आहे. त्यानंतर बघा, गणपती बाप्पाच्या नंतर तर आपल्याला ओढ लागते ती म्हणजे गौरीची. गौरी आवाहन, गौरी पूजन आणि गौरी विसर्जन. तर गौरी आवाहन यावर्षी 10 सप्टेंबर 2024ला होणार आहे. तर गौरी आवाहनचा शुभ मुहूर्त काय असणार आहे हे आपण जाणून घेऊया. गौरी आवाहन तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. तर रात्री 8 वाजून ते 3 मिनिटांपर्यंत करू शकता आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे 11 सप्टेंबरला गौरी पूजन असणार आहे. गौरी पूजनसुद्धा तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता, कारण काही ठिकाणी सकाळी गौरींना नैवेद्य दाखवून आरती केली जाते, तर काही ठिकाणी संध्याकाळी गौरींना नैवेद्य दाखवून आरती केली जाते आणि महाप्रसाद वाटला जातो. त्यामुळे तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही गौरीपूजन कधीही करू शकता. त्यानंतर बघा, दुसऱ्या दिवशी म्हणजे 12 सप्टेंबरला या दिवशी गौरी विसर्जन आहे. गौरी विसर्जनाचा शुभ मुहूर्त कोणता आहे तर बघा, रात्री 9 वाजून 34 मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणजे दिवसभरामध्ये तुम्ही कधीही गौरी विसर्जन करू शकता असंच. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा भद्रा योग वगैरे असं काही पाळायची गरज नाही. फक्त तुम्हाला मूळ नक्षत्रामध्येच गौरी विसर्जन करायचं आहे, एवढं फक्त लक्षात ठेवा.
तर आता तुम्हाला समजलं असणार आहे. तर अतिशय अशी छोटीशी माहिती होती पण महत्त्वपूर्ण माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करावी. तर चला तर आजचा व्हिडिओ इतकाच होता. आजचा व्हिडिओ इथंच थांबवते मी. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. आपण दररोज अशा नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. आजचा व्हिडिओ मी आपल्या Swami Samarth महाराजांच्या रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.